नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
Balasaheb 17 नोव्हेंबरला आपल्यातून गेले असले तरी सुद्धा त्यांचे विचार आजही धगधगते ज्वलंत विचार, त्यांची शिकवण, त्यांनी दाखवलेली दिशा आजही आमच्या मनामध्ये आहे आणि त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम या ठिकाणी shivsena आमची करते आहे. आणि 80% समाजकारण, 20% राजकारण हा जो काही मूलमंत्र त्यांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम, पालन करण्याचं काम आम्ही करतोय. आणि या महाराष्ट्राने देखील पाहिलंय, पूर परिस्थिती असेल, आपत्ती असेल, संकट असेल तर बाळासाहेब नेहमी सांगायचे, शिवसैनिक घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि तेच काम पुढे नेण्याचं काम शिवसैनिक करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. जिथं आपत्ती तिथे shivsena, जिथे संकट तिथे shivsena, हे समीकरण जे आहे हे बाळासाहेबांनी घालून दिलेलं आहे. त्याचं पूर्ण पालन या ठिकाणी आमचे कार्यकर्ते कडवट शिवसैनिक करतायत. आणि बाळासाहेबांचा एक कडवट मावळा म्हणून हा एकनाथ शिंदे या सर्व शिवसैनिकांचं नेतृत्व करतोय, त्याचा मला अभिमान.